शेतकऱ्यांच्या सर्वात महत्त्वपूर्ण असलेल्या बैलपोळ्याच्या सणाला बैलाला सजवण्यासाठी लागणारे साहित्य मिळवा होलसेल दरात. आजच दुकानाला भेट द्या. कुलस्वामिनी ट्रेडर्स, गंगापूर रोड, वैजापूर. संपर्क 9421314043. प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक करणाऱ्या वाहनावर वैजापूर पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांच्या पथकाने तब्बल 63 लाख रुपये किमतीचा ट्रक भरून गुटख्याचा साठा व 20 लाख रुपये किमतीचे आयशर ट्रक असा 83 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. प्रकरणात पोलिसात छोटेलाल प्रसाद, राहणार गाव पकडी, तालुका जिल्हा बलिया, राज्य उत्तर प्रदेश याच्या विरोधात वैजापूर पोलिसात अन्न सुरक्षा अधिकारी प्रज्ञा सुरासे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार बुधवार रोजी दुपारी 3:45 वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार पोलीस निरीक्षक सत्यजित तैतवाल यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की गंगापूरकडून वैजापूर मार्गे कोपरगावकडे आयशर क्रमांक MH 04 LE 3959 मध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा भरून अवैधरित्या विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक केली जात आहे. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने निरीक्षक तैतवाले यांनी वैजापूर पोलिसांच्या पथकासह वैजापूर ते कोपरगाव जाणाऱ्या रोडलगत असलेल्या कादरी मोटर गॅरेजसमोर बुधवारी सकाळी माहितीतील आयशर वाहन ट्रक अडवले. पथकाने वाहनाची तपासणी केली असता वाहनात प्रतिबंधित केलेल्या वेगवेगळ्या कंपनीचा 63 लाख रुपये किमतीचा गुटखा पोलिसांना मिळून आला. यावेळी पोलिसांनी चालकाला त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव छोटेलाल प्रसाद गुंड, गाव पकडी, तालुका जिल्हा बलिया, राज्य उत्तर प्रदेश असे असल्याचे सांगत गाडीमध्ये गुटखा असल्याचे त्याने सांगितले. लगेचच पथकाने 63 लक्ष रुपये किमतीचा गुटखा व 20 लक्ष रुपये किमतीचे वाहनाचा 83 लक्ष रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. या प्रकरणात अन्न सुरक्षा अधिकारी प्रज्ञा सुरासे यांना पोलिसांकडून पत्रव्यवहार करण्यात आले. प्रकरणात अन्न व सुरक्षा अधिकारी प्रज्ञा सुरासे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार बुधवार रोजी दुपारी 3:45 वाजेच्या सुमारास प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, विभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सत्यजित तैतवाले, उपनिरीक्षक युवराज पाडले, उपनिरीक्षक RR Jadhav, police हवालदार अमोल राजळे, योगेश झालटे, कुलदीप नरवडे, प्रशांत गीते, अजित नाचन, सचिन रत्नपारखे यांच्या पथकाने केले आहे. प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत.